नमोबुध्दाय, नमस्कार. माझं नाव दीपक आहे आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आपण आज येऊन पोहोचलो आहे विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील रिसोड या ऐतिहासिक नगरीमध्ये. वाशिमला पुराण काळामध्ये वत्सगुल्म असं म्हटलं जायचं. वाकाटकांची राजधानी म्हणून वत्सगुल्म प्रसिद्ध आहे. तर याच वत्सगुल्म नगरीच्या जवळ असलेल्या ऑलमोस्ट वाशिमपासून हे 35 किलोमीटर असेल, 35-40 किलोमीटर वर रिसोड हे शहर आहे. आणि या रिसोड नगरीमध्ये आज आपण पाहणार आहोत भगवान बुद्धांची प्राचीन अशी प्रतिमा, त्याचबरोबर इतर प्रतिमासुद्धा पाहूयात. तर ते कुठे आहे? तर ते श्री संत अमरदास बाबा संस्थान अर्थात श्री सिद्धेश्वर महाराज सिद्धेश्वर भगवानांच्या मंदिराच्या बाजूला सिद्धेश्वर महादेव आहे. अगदी पुरातन असं मंदिर, त्याच्या मंदिराच्याच आवारामध्ये इथे ज्या प्रतिमा सापडल्या होत्या त्या प्रतिमा ठेवल्या आहेत. तर त्यातली आपण भगवान बुद्धांची प्राचीन अशी म्हणजे विदर्भातली, खरं तर पश्चिम विदर्भातली एकमेव प्रतिमा ती असेल अशी ही प्रतिमा आपण पाहूया, दर्शन घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण सध्या आहोत विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील रिसोडमध्ये. रिसोडचं हे प्रसिद्ध देवस्थान आहे श्री संत अमरदास बाबा संस्थान. इथे श्री संत अमरदास बाबांची संजीवन समाधीसुद्धा आहे. त्याचबरोबर श्री सिद्धेश्वर महादेवांचं मंदिर आहे जे पुरातन आहे. पुराण काळामध्ये रिसोडला ऋषीवट म्हटलं जाईल, म्हणजे इथे अनेक ऋषीमुनी साधू संत राहायचं ते ठिकाण. आता इथे आपण दर्शन घेऊया श्री संत अमरदास बाबा यांचं समाधीस्थानाचे. या देवालयावर तसा वेगळा व्हिडिओ आहेच, पण तुम्ही इथनं दर्शन घ्या. सुंदर इथे उत्सव सुद्धा होतो. श्री संत अमरदास महाराज जे आहे ते महादेव भक्त होते आणि इथेच अगदी पुरातन असं मंदिर आहे.
सिद्धेश्वर महादेवांचं जे या भागामध्ये येतं ते मी तुम्हाला नंतर दाखवतो. त्याआधी इथे या भागामध्ये अनेक ऐतिहासिक प्रतिमा सापडल्या होत्या, त्या इथे आणून ठेवल्या आहे. तर त्या मी तुम्हाला पटापट दाखवतो. हे बघा, ही गणपतींची मोठी मूर्ती आहे असं वाटतं बघा, है ना. त्यानंतर इथे सुद्धा एक मूर्ती आहे. तर त्यांचे अनेक वेगवेगळे नावं आहेत, पण त्यात आपल्याला नाही कळणार. इथे एक मुख आहे, तेही प्राचीन आहे. ह्या बाहेरच आहे खरं तर, सध्या तरी ठेवलेलं आहे. आणि इथे ही जी प्रतिमा आहे ती कुबेरांची प्रतिमा आहे असं म्हटलं जातं, जे उभे आहे. त्याचबरोबर इथे आणखी एक प्रतिमा आहे. हे बघा, ही वाटते विष्णूंची प्रतिमा असावी. त्यानंतर इथे सुद्धा एक प्रतिमा आहे जी बसलेली प्रतिमा आहे ती मांडी घालून, जशी की ही कुबेरांची आहे. ह्या प्राचीन प्रतिमा आहे या आसपास जिकडे या भागामध्ये या उत्खनन करून किंवा सापडल्या होत्या त्या इथे आणून ठेवल्या. त्याचबरोबर इथे एक खूपच सुंदर प्रतिमा आहे, भगवान बुद्धांची प्रतिमा आहे. ही रिसोडमधली सगळ्यात सुंदर भगवान बुद्धांची प्रतिमा आहे. इथे सिंह आहेत, हे सिंह आहेत, हे हरिण आहेत. हे बघा, ह्या हरिणी आहेत दोन्ही पण. आणि हे धम्मचक्र किंवा धर्मचक्र जे म्हटलं ते आहे. ही प्रतिमा बसलेली आहे, म्हणजे त्यांनी पद्मासन आहे. अगदी प्राचीन असं ही प्रतिमा आहे आणि अगदी सुंदर अशी ती वाटते. मोठी भक्कम अशी प्रतिमा आहे, फक्त त्याचं मुख खंडित आहे, अदरवाईज ही खूप सुंदर दिसते. तर भगवान बुद्धांच्या हाताच्या या मुद्रेला धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा असे म्हटले जाते. हे बघा, म्हणजे बुद्धांनी जेव्हा सारनाथमध्ये प्रथम उपदेश दिला होता तेव्हा ही मुद्रा त्यांनी वापरली होती, म्हणून त्याला धम्मचक्र मुद्रा असे म्हणतात. आणि त्याचं हे इथे धर्मचक्र सुद्धा दाखवलं आहे, धम्मचक्र. तर इथे जी प्रतिमा आहे जी भगवान बुद्धांची आहे ती 7व्या शतकातली असल्याचं बोललं जातं. आणि या भागामध्ये हा जो भाग आहे रिसोड वाकाटक काळातीलच भाग आहे, कारण वाशिम जिल्ह्यातलाच हा भाग आहे. वाशिमला वत्सगुल्म असं सुद्धा म्हटलं जातं, जे वाकाटकांची राजधानी आहे. या भागामध्ये जवळपास जर पाहिलं तर अकोला जिल्ह्यामध्ये पातूरला सुद्धा लेण्या आहेत आणि मग माहूरला सुद्धा आहेत.
तर ही
अगदी प्राचीन अशी भगवान बुद्धांची प्रतिमा ही संत अमरदास महाराज संस्थानामध्ये आहे. नक्की पहा, वंदन करा, नमस्कार करा. खूप सुंदर प्रतिमा आहे, फक्त मुख नाही आहे. अनेक प्रतिमा तशा आहेत. इथे भगवान विष्णूंची ही एक प्रतिमा आहे जी आतमध्ये ठेवली आहे. सो या सुंदर प्रतिमा आहे ना, हे रिसोडमध्ये आहेत, सगळ्या अशा ठेवलेल्या आहेत. इथे भगवान विष्णूंची एक अगदी सुंदर आणि प्राचीन प्रतिमा आहे, जे याच भागामध्ये इथे सापडली होती आणि म्हणून ते देवालयात ठेवण्यात आली आहे. अनेक अवशेष आहेत भगवान विष्णूंच्या या प्रतिमेचे, जे खंडित आहे, पण ते सगळे एकत्र करून इथे ठेवले आहेत. सो ती अशी प्रकारची दिसते. तर आपण इथे असलेल्या ऐतिहासिक प्रतिमा पाहिल्या आणि त्याचबरोबर इथे श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे ऐतिहासिक असं, त्याची द्वारशाखा आहे अगदी ऐतिहासिक आणि पाषाणातली ही द्वारशाखा सुंदर अशी. इथे श्री अमरदास महाराजांचा हा फोटो आहे सुंदर असा. त्यानंतर इकडे थोडं समोर आलात की मग इकडे हे मुख्य देवालय आहे. खरं तर यावर वेगळा व्हिडिओ आहे, पण आपण भगवान बुद्धांची प्राचीन प्रतिमा आणि इतर प्रतिमा पाहिला म्हणून मी इकडे आलो आहे. हे बघा, इथे एक शिलालेख सुद्धा आहे, त्यावर मकरध्वज असं लिहिलेलं आहे आणि इसवी सन 1111 असं तारीख त्यावर लिहिलेली आहे. त्यानंतर हे असे खांब आहे या देवालयाला. हे बघा, चार खांबे सभा मंडप असं म्हणतात त्याला. शिडा आहे सगळीकडून सुंदर अशा. बघा, याचा जो मुख्य भाग आहे ना, त्याच्यावर याला कीर्तिमुख असं म्हणतात. असे जे मुख असतात ते सगळीकडून असतात आणि हे असं काहीसं दिसतं. आता याच्यासमोर हा जो आहे हा अंतराळ आहे आणि त्यात ही द्वारशाखा आहे, गर्भगृहाची द्वारशाखा. यावर जे वरच्या भागात असतं ना त्याला सप्तमातृका असं म्हणतात. श्री गणपती आहेत आणि मग देवी माता आहेत. आणि मग हे बघा, अगदी सुंदर अशी द्वारशाखा. इथेही विनायक आहेत विराजमान, त्यांना नमस्कार करा. मग आत आहे श्री सिद्धेश्वर महादेव, नमस्कार करा. आणि हा गर्भगृहाचा भाग आहे, सुंदर ना.
चला, सो हे सगळं अगदी ऐतिहासिक असं तुम्हाला पाहायला मिळेल. कुठे तर तुम्ही जेव्हा वाशिम जिल्ह्यातील रिसोड नगरीमध्ये याल तेव्हा. बघा, हा खरं तर ही द्वारशाखाच आहे, पण ती आता पूर्ण आहे. तिथे खाली काही प्रतिमा आहे. सो हे सगळं आहे, सुंदर असं स्थान आहे. यालाही इकडनं एक द्वार आहे. नक्षीकाम पहा, सुंदरसं. चला आता बाहेर जाऊयात. तर आपण अगदी प्राचीन अशी भगवान बुद्धांची प्रतिमा पाहिली, इतर ज्या प्रतिमा आहेत त्या सुद्धा पाहिल्या. मला खात्री आहे की तुम्ही जेव्हा रिसोडमध्ये असाल, आसपास असणार, तेव्हा तुम्ही नक्की हे सगळं पाहायला याल. इथे अगदी सुंदर असं श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे ऐतिहासिक असं, ते सुद्धा पहा. सुंदर आणि ऐतिहासिक स्थान आहे तिकडे, सगळं तुम्ही पाहू शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय, टेक केअर, नमोबुध्दाय, बाय.